नमस्कार. आजच्या धावपळीच्या जीवनशैलीत वंध्यत्वाच्या समस्या मोठ्या प्रमाणावर वाढत आहेत. स्त्रियांच्या वंध्यत्वामागील कारणं विविध स्वरूपाची असू शकतात. आयुर्वेदामध्ये वंध्यत्वाचे मूलभूत कारण शरीरातील दोषांचा असंतुलन असं मानलं जातं. चला तर मग प्रत्येक कारण अधिक विस्ताराने समजून घेऊया. नमस्कार, मी doctor Pallavi Suryavanshi, M D Ayurveda doctor आणि होलिस्टिक फर्टिलिटी काउन्सिलर, Marm Ayurveda आणि पंचकर्म क्लिनिक, अंबेगाव बुद्रुक, पुणे येथून तुम्हा सर्वांचं होलिस्टिक आयुर्वेदिक लाईफस्टाईल हब या माझ्या चॅनलवर स्वागत करते. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि शेअर करा. चला तर मुख्य विषयाकडे वळूया. स्त्री वंध्यत्वाचं कॉमन कारण आणि त्यावरचे अगदी सोपे सोपे उपाय आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पहिलं जे खूप कॉमन असं कारण आहे स्त्री वंध्यत्वाचं म्हणजेच इन्फर्टिलिटीचं, तर ते आहे हॉर्मोनल इम्बॅलन्स. ओके, तर स्त्रियांच्या वंध्यत्वामध्ये सर्वाधिक जे सामान्यतः कारण आढळते सध्याच्या काळात ते आहे हॉर्मोनल इम्बॅलन्स. त्यात पण mainly P C O S, polycystic ovarian disease किंवा पॉलिसिस्टिक ओव्हेरियन सिंड्रोम आणि थायरॉइडच्या ज्या समस्या आहेत त्यांचा समावेश होतो. तर हे जर कारण असेल तर काय लक्षण दिसतात, तर अनियमित मासिक पाळी यायला चालू होते, ओटीपोटावरती चरबी बऱ्यापैकी साठलेली दिसते, त्यानंतर चेहऱ्यावर किंवा शरीरावर अनावश्यक केस यायला लागतात, त्यानंतर बऱ्याचदा मूत्राशयाच्या भागात सूज जाणवते आणि प्रजनन क्षमतेमध्ये घट झालेली दिसून येते. तर यामागचा आयुर्वेदिक दृष्टिकोन काय आहे, तर पीसीओएसचा संबंध हा मुख्यतः आम दोष आणि कफदोषाशी असतो. तसंच सतत जे अधारणीय वेग सांगितलेले आहेत, जसं की भूक आहे, तहान आहे, झोप आहे, की म्हणजेच नॅचरल अर्जेस जे आहेत, मलमूत्र जे आहेत, तर ते थांबवल्यामुळे दोष विकृत होतात. तर ह्यावर काय उपाय करता येऊ शकतो, तर अग्नी सुधारणारी जी औषध आहेत ते कटुचूर्ण, सूतशेखर ही घेता येतात. कफशामक करण्यासाठी म्हणून हळदयुक्त कोमट दूध तुम्ही नेहमी घेऊ शकता. त्यानंतर शरीरातील जी विषारी द्रव्य झाकलेली आहेत ती बाहेर टाकण्यासाठी विरेचन म्हणजे डायजेस्टिव्ह डिटॉक्स करता येईल. ओके, आणि मग हार्मोनल इम्बॅलन्स जो आहे तो बॅलन्स करण्यासाठी काही आयुर्वेदिक औषधांचाही वापर करता येतो. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं जे कारण आहे ते म्हणजे शरीरातील दोषांचा असमतोल म्हणजे दोषांचा इम्बॅलन्स. आयुर्वेदानुसार स्त्रियांच्या प्रजनन क्षमतेसाठी वात दोष खूप महत्त्वाचा असतो आणि वात दोष जर वाढला तर त्यामुळे बीज निर्मिती म्हणजे ओव्ह्युलेशन, त्यानंतर बीजांचं गमन म्हणजे फॅलोपियन ट्यूबची जी मुवमेंट आहे तर त्यामध्ये अडथळा निर्माण होतो. तर यामध्ये सुद्धा कुठली लक्षणं आढळतात, तर अनियमित मासिक पाळी यायला चालू होते, गर्भधारणेसाठी डिले व्हायला लागतो, विलंब व्हायला लागतो, पोटीपोटात बऱ्याचदा वारंवार दुखतं आणि थकवा आणि दुर्बलता हे सुद्धा कॉमनली ज्यावेळी दोषांचा इम्बॅलन्स असतो त्यावेळी जाणवतो. तर आयुर्वेदिक दृष्टिकोनातून आपल्याला ज्यावेळी वात दोषाचा इम्बॅलन्स असतो कमी केला तरी सुद्धा वंध्यत्व निवारण होऊ शकतं. त्यासाठी काय, तर आहारामध्ये दूध, तूप, खजूर, बदाम ही वातशामक जे आहार आहेत ते घ्यायला पाहिजेत. औषधांमध्ये सुद्धा अश्वगंधा, शतावरी हे उपचार आहेत. तसंच जे पंचकर्म आहे तर त्याच्यामुळे बस्ती जो आहे तो वात दोषावरती खूप छान प्रकारे काम करतो. त्यामुळे वैद्यांच्या सल्ल्याने बस्ती तसंच गर्भाशयासाठी उत्तर बस्ती सुद्धा करता येऊ शकतो.
तिसरं जे महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे शरीरातील टॉक्झिन्स म्हणजेच आमदोष. अयोग्य आहार, मानसिक ताण, व्यायामाचा अभाव यामुळे शरीरात आम तयार होतो, म्हणजे ते टॉक्झिन्स तयार होतात आणि त्या आमामुळे गर्भधारणेचं प्रमाण कमी होतं. यात जी कॉमनली दिसणारी लक्षणं आहेत ती म्हणजे अजीर्ण होतं वारंवार, त्यानंतर खूप थकवा जाणवायला लागतो, त्वचेसंबंधी काही समस्या जाणवायला लागतात, वजनात वाढ होते, गर्भाशयात कधी कधी गाठी सुद्धा निर्माण होतात. तर ही जी लक्षणं आहेत ती आहे ती ह्या आमाची लक्षणं आहेत. आयुर्वेदिक दृष्टिकोनामध्ये आम बाहेर काढण्यासाठी मेनली शोधन चिकित्सा म्हणजे डिटॉक्सिफिकेशन केलं जातं आणि त्यासाठी मग जे पंचकर्म सांगितलेले आहेत तर त्याच्यामधील वमन हे पंचकर्म हे पचन संस्थेतील विषारी द्रव्य बाहेर टाकण्यासाठी केलं जातं. विरेचन हे जे पंचकर्म आहे ते मलप्रवृत्तीद्वारे शरीरातील आमदोष कमी करण्यासाठी वापरलं जातं. बस्ती मगाशी जो मी उल्लेख केला तो वातदोषाचं शमन करून गर्भाशयाची शुद्धी करण्यासाठी वापरला जातो. त्याबरोबरच काही औषधं जसं की त्रिफळा चूर्ण आहे, गोक्षरादी गुग्गुळ आहे, तर ही आयुर्वेदिक औषधं सुद्धा वापरतात. पण आयुर्वेदिक औषधं वापरण्यापूर्वी वैद्यांचा सल्ला घेणं खूप महत्त्वाचं. चौथं खूप महत्त्वाचं कारण म्हणजेच मानसिक तणाव आणि झोपेचा अभाव. आजकालच्या काळात मानसिक तणाव हे वंध्यत्वामागचं खूप महत्त्वाचं कारण झालेलं आहे. मानसिक तणावामुळे कॉर्टिसोल नावाचं हार्मोन वाढतं आणि त्याचा थेट प्रजनन क्षमतेवरती परिणाम होतो. यामध्ये जी लक्षणं आढळतात ती अशी असते की झोपेची कमतरता, म्हणजे झोप लागतच नाही, निद्रानाश होतो. तणावामुळे मानसिक पाळी विस्कळीत होते, म्हणजेच कधी लवकर येणं, कधी उशिरा येणं, सतत चिंता, डिप्रेशन, नैराश्य, वजन वाढणं अतिरिक्त, काही खाल्लं नाही तरी सुद्धा वजन वाढते, तर हे लक्षण यामध्ये दिसतं. तर ह्यामध्ये आपण उपाय म्हणून जे काही करू शकतो आयुर्वेदानुसार, तर त्याच्यामध्ये शिरोधाराचा हा जो एक पंचकर्मातील पार्ट आहे तर तो तणाव कमी करण्यासाठी खूप छान उपयोगी येतो. निद्रानाश असेल तर त्यामध्ये सुद्धा. त्यानंतर अभ्यंग मसाज, वातशामक तेलांचा अभ्यंग केल्यामुळे सुद्धा तुम्हाला झोप चांगली लागू शकते आणि स्ट्रेस बऱ्यापैकी कमी येऊ शकतो. त्यानंतर योग आणि प्राणायाम आहे, त्यामध्ये अनुलोम विलोम आहे, भ्रामरी आहे, तर ह्यासारख्या प्राणायामांचा उपयोग सुद्धा करता येऊ शकतो. त्यानंतर पाचवं महत्त्वाचं कारण म्हणजे अयोग्य आहार आणि जीवनशैली, म्हणजेच आपली लाईफस्टाईल. आताची जी लाईफस्टाईल आहे ती इतकी धकाधकीची आहे आणि आहार तर इतका चुकीचा आहे, तर त्याच्यामुळे सुद्धा वंध्यत्वाचं प्रमाण वाढतं आहे. तर ह्या हे जर कारण असेल तर तुमच्यामध्ये काय लक्षणं दिसतात, तर कधी कधी खूप वजन वाढतं किंवा कमी व्हायला लागतं, पचनाच्या वारंवार तक्रारी येतात, त्वचेवरती फोड येतात किंवा दाणे दाणे यायला लागतात, मासिक पाळी अनियमित व्हायला लागते. तर ही जर कारण असतील लक्षणं तर बऱ्याचदा तुमचा आहार आपल्याला चेक करावा लागेल. सो आयुर्वेदामध्ये सात्म्य आहार आणि शरीराला पोषण देणारा आहार हा आहार हा खूप महत्त्वाचा मानलेला आहे. ह्यावरती जर उपाय करायचा असेल, जर ही काही लक्षणं असतील तर नेहमी तुम्ही उकळून थंड केलेलं पाणी प्यायला चालू केलं पाहिजे. त्यानंतर आहारामध्ये दूध, खजूर, बदाम, शतावरी, कल्प यांचा समावेश केला पाहिजे. रात्री लवकर झोपणं, सकाळी लवकर उठणं हे खूप महत्त्वाचं आहे तुमचे सायकल व्यवस्थित करण्यासाठी. आणि कफ वाढवणारे जे पदार्थ आहेत जसे की दही आहे, मैदा आहे, तळलेले पदार्थ आहेत, तर हे अवॉइड केले पाहिजेत. इतके साधे साधे जरी गोष्टी तुम्ही केल्या तरी सुद्धा तुम्हाला खूप छान फरक जाणवू शकतो.
स्त्रियांच्या वंध्यत्वामागील मूळ कारण कुठलं आहे ते ओळखून त्यावर योग्य उपचार घेतला तर गर्भधारणेचं स्वप्न नक्कीच साकार करता येऊ शकतं. आयुर्वेदामध्ये प्रत्येक महिलेची प्रकृती, दोष आणि मानसिक अवस्था यांचा विचार करून वैयक्तिक उपचार पद्धती अवलंबली जाते. म्हणूनच जर तुम्हाला व्यवस्थित हे इन्फर्टिलिटी क्युअर करायची असेल तर त्यासाठी दोष शमन करणारा आहार घ्यावा लागेल, पंचकर्म उपचार करून घ्यावे लागतील, योग आणि ध्यान ह्यांचा समावेश तुमच्या जीवनशैलीत होणं आवश्यक आहे आणि सोबतच काही ओजवर्धक औषधं वगैरे घेतली तर तुमच्या वंध्यत्वावरती मात करून तुम्हाला छान अपत्यप्राप्ती होऊ शकते. स्वस्थ तन, प्रसन्न मन आणि संतुलित दिनचर्या ही संकल्पना आपल्या मातृत्वाच्या प्रवासाला यशस्वी बनवू शकते. जर तुम्हाला या विषयावरती अधिक मार्गदर्शन हवं असेल किंवा वैयक्तिक सल्ला हवा असेल तर होलिस्टिक फर्टिलिटी हा जो आमचा प्रोग्राम आहे तर त्यासाठी त्यामध्ये तुम्ही जॉईन होऊ शकता आणि त्यासाठी तुम्हाला कमेंटमध्ये आम्ही एक होलिस्टिक फर्टिलिटी प्रोग्रामसाठी व्हॉट्सअप कम्युनिटी बनवलेली आहे, त्याची लिंक शेअर केलेली आहे. तर त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही आमची कम्युनिटी जॉईन करू शकता. नवजीवनाच्या वाटचालीसाठी तुमचा आयुर्वेदिक दृष्टिकोन खूप महत्त्वाचा असणं गरजेचं आहे. चला तर मग तुम्हाला जर आमच्यासोबत जॉईन व्हायचं असेल तर कमेंटवरती कमेंटमध्ये जी लिंक दिली आहे त्याच्यावर क्लिक करून आमची कम्युनिटी जॉईन करा आणि तुमचा प्रवास आमच्यासोबत चालू करा. व्हिडिओला नक्की लाईक करा आणि ज्यां जे तुमच्या आजूबाजूला इन्फर्टिलिटीमुळे त्रस्त झालेले कपल्स असतील तर त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.